दिंडोरी तालुक्यातील राजापूर येथील शेतकऱ्याची केली फसवणूक, जगताप कुटुंबाला केले एजंट लोकांनी भूमिहीन. उपविभागीय अधिकारी दिंडोरी, उपविभाग दिंडोरी आणि तलाठी व मंडळ अधिकारी यांच्याकडे केली जगताप कुटुंबियांनी चौकशीची मागणी. सुरेश सजन जगताप दोन हजार पंधरा पासून राजापूर येथे रहिवासी आहेत. जगताप यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी दोन हजार पंधरा मध्ये एजंट मार्फत जमीन खरेदी केली होती, परंतु काही एजंट लोकांनी ही जमीन सुरेश सजन जगताप यांच्या नावे खरेदी न करता स्वतःच्या नावाने खरेदीचे कागदपत्रे तयार केली आणि एजंट लोकांनी त्या जमिनीचे पैसे सुरेश सजन जगताप यांच्या खात्यामधून समोरील जमीन मालक यांना वर्ग करण्यात आले, परंतु जमीन मात्र एजंट लोकांच्या नावे करण्यात आली. एजंट यांनी सदरील शेतकरी यांना कुठलीही माहिती न देता परस्पर तिरहित व्यक्तीला विकण्यात आल्याचं आढळून आले आहे. जमिनीचे मूळ मालक सुरेश साजन जगताप यांनी ठिकठिकाणी तक्रार देऊन पण त्यांना न्याय मिळाला नाही, परंतु काही दिवसांपासून ही जमीन खरेदीसाठी नवनवीन लोकांना पाठवून जगताप कुटुंबियांना त्रास देत आहेत. तसेच नाशिक येथून धमक्या देतात आणि कब्जा करण्याचा प्रयत्न करतात. गट नंबर पंधरा या जमिनीची मोजणी झालेली नाही आणि सर्व मूळ कागदपत्रे हे सुरेश जगताप यांच्याकडे आहे. तसेच खरेदीच्या वेळी जमिनीचे मूळ मालक यांना अदा केलेली रकमेची स्टेटमेंट जगताप यांच्याकडे आहे. जगताप यांनी ही जमीन खरेदी करणाऱ्यांना विनंती केली आहे की गट नंबर पंधरा राजापूर येथील जमिनीमध्ये जगताप कुटुंबाची मोठ्या प्रमाणात फसवणूक झाली आहे. त्यामुळे या जमिनीच्या बाबतीत कोणीही एजंट विक्रीसाठी विचारणा करत असतील तर पहिले जागा आणि मूळ कागदपत्रे बघून मगच व्यवहार करावा, असे जगताप कुटुंबाने सांगितले आहे. ज्या पद्धतीने जगताप कुटुंबाची फसवणूक झाली आहे तशी फसवणूक कोणाची होऊ नये असे सांगितले. जगताप कुटुंब हे काही दिवस कोटीचे मालक होते, परंतु आता पूर्ण रस्त्यावर आले आहेत. त्यांना उदरनिर्वाहासाठी काहीही उरलेले नाही, म्हणून कोणीही गट नंबर पंधरा मध्ये गुंतवणूक करू नये असे आवाहन जगताप कुटुंबाने केले आहे. या सर्वांची चौकशी व्हावी म्हणून उपविभागीय अधिकारी दिंडोरी, उपविभाग दिंडोरी, तलाठी व मंडळ अधिकारी यांच्याकडे या जमिनीच्या चौकशीची मागणी केली आहे.
ऋषिकेश शरद जगताप. हे आमचं कुटुंब, हे सर्व चुलते वडील मतिमंद आहे आणि आजोबा अंध आहे, यांना दिसत नाही. तर या आमच्या परिस्थितीचा फायदा घेऊन दोन हजार पंधरा साली आमची इथं शेत जमिनीत फसवणूक झालेली दोन कोटी रुपयाची. आत्तापर्यंत त्या जमिनीचं आम्ही चौकशी करतो आहे, डॉक्युमेंटसाठी पोलीस स्टेशन वगैरे खूप आम्ही चौकशी केली, पण आम्हाला कोणी मदत केलेली नाही. आणि आत्तापर्यंत कोणी चौकशी चौकशी लावून मदत केली नाही. जे आमच्यापर्यंत लोक आले त्यांनी पण कुठलं आम्हाला सहकार्य आतापर्यंत केलेलं नाही. तर आमचे काही डॉक्युमेंट्स आहे ते काही एजंट लोकांच्या नावाने असल्यामुळे एजंट परस्पर दुसऱ्यांना नावाने जमीन फिरवण्याचा प्रयत्न करत आहे. तर काही नवीन लोक इथं येतात, ही जमीन आमची, इथं आम्ही कब्जा मारणार आहे, असं आम्हाला आठ ते दहा दिवसापासून त्यांनी खूप त्रास दिला आहे. संध्याकाळचे येतात, कोणी म्हणतं आमचं क्षेत्र आहे, आम्हाला तार कंपाऊंड करायची. असे इथले काही शेतकरी लोक आहे, त्यांनी त्यांना क्षेत्र दाखवलं आहे का आमचं हे क्षेत्र आहे, हे विकत घ्या. तर असं काही नाही आहे, कारण सर्व पेमेंट दोन कोटी रुपये आमच्या अकाउंटवरून सर्व शेतकऱ्यांना गेलेले आहे राजापूरच्या गट नंबर पंधरा. तर या जमिनीमध्ये कोणी पण व्यवहार करू नये परस्पर. या क्षेत्रावरलं सर्व पेमेंट एक कोटी नव्वद लाख रुपये हे गेलेले आणि कॅश पेमेंट दहा लाख रुपये गेलेले. आत्तापर्यंत दोन कोटी रुपयाचा व्यवहार झालेला आहे. त्याचा सर्व पुरावा माझ्याकडे आहे. हा स्टेटमेंट आहे, सर्व बँकेचं स्टेटमेंट दोन्ही बाजूचा. सर्व मूळ मालकांना गट नंबर पंधरा येथील क्षेत्राचे पैसे गेलेले. येथील सर्व क्षेत्राचा व्यवहार माझ्याशी झालेला आहे. याचे संपूर्ण डॉक्युमेंट्स माझ्याकडे आहे. जर कोणाला याची चौकशी लागत असेल तर मला येऊन भेटावं राजापूरमध्ये. परस्पर कोणी व्यवहार करू नये. काही बाहेरचे एजंट लोक आहे व काही बाहेरचे आपले शेतकरी लोक आहे, त्यांनी परस्पर क्षेत्र खरेदी घेतले, परस्पर कोणाला पण इथं पाठवून व्यवहाराची भाषा करतात, टोकन देतात, अशी विसार पावत्या झालेल्या आहे या क्षेत्रावरती. तर गट नंबर पंधरा राजापूर या क्षेत्रामध्ये कोणीही बळी पडू नये. इथल्या सर्व क्षेत्राचा व्यवहार सुरेश सजन जगताप यांच्या नावाने झाला आहे. यांच्या नावाने सर्व मालकांना पैसे गेलेले, पण ही आमची दोन हजार पंधरा ते एकवीसपर्यंत सर्व पैशाचा व्यवहार आमच्या अकाउंटवरून झालेला आहे. त्याच्यानंतर फसवणुकीचा प्रकार उघडा आला आहे, पण आतापर्यंत पोलीस स्टेशननी कुठल्या प्रकारच्या आमच्यावरती चौकशी लावली नाही किंवा यांचा काय व्यवहार झाला, कुठं पैसे गेले, आतापर्यंत काहीच आलेलं नाही हाती. त्यामुळं आता इथून पुढे जे काय होईल त्याला सर्व जबाबदार राहतील जे नवीन पार्टी घेऊन येणारे एजंट आणि इथले काही शेतकरी, मूळ शेतकरी, त्यांनी परस्पर लोकांना जमीन दाखवून व्यवहार करण्याचं जे सुरू केलेलं आहे आतापर्यंत, त्यां ते पण जबाबदार राहतील. त्यांचं मी काय नाव नाही घेऊ शकत, पण त्यांना माहिती आहे की आपण काय काय केलेलं आहे ते. ते परस्पर नाशिकचे काही एजंट लोक येत आहे चार दिवसापासून इथं क्षेत्र बघायला आणि त्यांनी सर्व व्यवहार करायची भाषा केली. आम्हाला इथं तार कंपाऊंड वगैरे करायचं आहे, हे क्षेत्र तुम्ही सोडून द्या, अशी दमदाटीची भाषा आम्हाला होत आहे. तर हे जे इथून पुढे जे या कुटुंबाचं जे काय होईल त्याला जबाबदार जे नवीन कस्टमर जमीन बघायला येतील ते जबाबदार राहतील आणि जे पाठवणारे, जे जमिनीचे मालक म्हणून आता ते जमिनीला पाठवत आहे का बाबा आमची जमीन आहे असं म्हणून, ते पण जबाबदार राहतील. तर या सर्व बांधवांनी नाशिक जिल्ह्यात जेवढ्या लोकांना माहीत आहे की हे क्षेत्र विकाऊ आहे त्यांनी याच्यामध्ये पडू नये. आणि जरी तुम्हाला क्षेत्र घ्यायचं असेल तर सुरेश सजन जगताप, राजापूर गाव इथे या घरापाशी येऊन भेटावं. या त्यांच्याकडे आमच्याकडे सर्व प्रकारचे डॉक्युमेंट्स आहे, सर्व प्रकारचे उतारे आहे, डॉक्युमेंट्स आहे, जिप्पी आहे, खरेदी खत आहे, बँक स्टेटमेंट आहे, सर्व तुम्हाला माहिती दिली जाईल. उगाच कोणी बळी पडू नये आणि इथून पुढे कोणी पण व्यवहार करण्यासाठी या जागेवर येऊ नये. आल्यास त्याला सर्व इथले शेतकरी बांधव जे गट नंबर पंधराचे मालक आहेत ते ते जबाबदार राहतील. कारण आता आमची संपूर्ण कॅपॅसिटी संपलेली आहे. आता आम्ही पुढचा जो मार्ग आहे तो काही दिवसातच करणार आहे, पण त्याच्या आधी लोकांनी येणं बंद करावं, ही माझी सर्व बांधवांना कळकळीची विनंती. आमची जशी दोन कोटी रुपयाची फसवणूक झाली, आत्तापर्यंत आम्हाला अंधारात ठेवलं गेलं, डॉक्युमेंट्स केले गेले, अकाउंट आमच्या अकाउंटवरून पैसे गेले, डॉक्युमेंट्स दुसऱ्या लोकांच्या नावाने. असं कोणी करू नये, परस्पर कोणी व्यवहार करू नये, या जागेला कोणी बळी पडू नये आणि आपले पैसे खर्च करून अटकून घेऊ नये. कारण आतापर्यंत असंच झालेलं आहे. खूप लोकांनी इथं टोकन दिलं, पैसे गेले आणि ते लोक आतापर्यंत लोकांनी काय केलं, पैसे घेतलेले, डॉक्युमेंट दुसऱ्याच्या नावाने केलेले आणि लोक तिसरेच माणसं जमीन करत्या, असंपर्यंत झालेलं आहे.
रस्त्यावर
तर हे जे कुटुंब आहे हे आमची आई, चुलती वगैरे भाऊ, आमचे चुलते हे कुठल्या प्रकारचे कामाला जाणे योग्य नाही, तरी पण आम्ही रोजंदारी करतो. आम्ही पूर्ण उघड्यावर आलेलो आहे. आतापर्यंत आम्हाला उदरनिर्वाहासाठी काहीच राहिलेलं नाही, पाय ठेवायला जागा नाही. आम्ही घर आहे त्या घरात आम्हाला खायला धान्य नाही, अशी आमची कंडिशन आज आहे. तर या जमिनीमुळं आमचं पूर्ण वाटोळं झालेलं आहे. तर कोणी स्वतःचं वाटोळं करून घेऊ नये, स्वतः स्वतःचं नुकसान करून घेऊ नये, या जमिनीला बळी पडू नये,
गुंतवणूक करू नये. गुंतवणूक.
कुठल्या प्रकारची पैशाची गुंतवणूक या जमिनीमध्ये करू नये. गुंतवणूक केल्यास ती जमीन परत मिळणार नाही आणि पैसे पण परत मिळणार नाही. आतापर्यंत असंच आमच्यासोबत घडलेलं आहे. ही सगळ्यांना विनंती का सगळ्यांनी चौकशी केल्याशिवाय ही क्षेत्राचा व्यवहार करू नये. चौकशी करायची असल्यास आम्हाला एकदा तुम्ही शंभर टक्के भेट द्यावी, आम्ही तुम्हाला संपूर्ण व्यवहाराचे पेपर दाखवू. धन्यवाद.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पुष्कर गांगोडे, सहसंपादक, नाशिक.